नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघायची आहे आणि रेसिपीला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर मी रेसिपी कुठली आहे ती सांगते. रेसिपी आहे महाराष्ट्राची, खरं खूप छान आहे, पारंपरिक रेसिपी आहे आणि रेसिपीची खासियत म्हटलं तर महाराष्ट्राची रेसिपी आहे हे. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे एक कांदा. आता हे कांदा सोलून चिरून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे आपल्याला. रेसिपीची सुरुवात आहे, पारंपरिक रेसिपी असल्यामुळं पूर्वतयारी झालीच पाहिजे. तर एक टोमॅटो, एक कांदा, थोडंसं खोबरं, थोडासा लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे घेतलेलं आहे साहित्य. हे बाजूला ठेवूया. गॅस चालू करायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं आता झालेलं आहे, काढून घेऊया. त्यामध्ये टाकायचं त्याच तेलामध्ये कांदा टाकून घेते मी, कारण कांदा थोडासा गुलाबी झाला की आपल्याला ह्यामध्ये आपण लसूण पाकळ्या टाकून घेऊया, कारण लसूण टाकायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं आणि कढीपत्ता, तर हे परतून घेऊया. झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ह्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. झालेला आहे. आता आपल्याला टाकायचे आहे ह्यामध्ये कोथिंबीर. कोथिंबीर पण मिक्स करून घेऊया. आता झालेलं आहे. तर आपल्याला हे थंड झाल्यानंतर वाटण वाटायचं आहे ना, तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे काढून घ्यायचं आहे. तर कढईमधलं आपण ताटामध्ये काढून घेऊया का आणि थंड व्हायला ठेवूया. ते खोबरं पण मिक्स केलेलं आहे मध्ये. आता घ्यायचं आहे बारीक वाटीने एक वाटी बेसन. बेसनमध्ये घालायचं हळद, लाल तिखट, चवीपुरते मीठ, ओवा, अद्रक, लसूण, कोथिंबीर. आता ह्याला आपण थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊन मळून घ्यायचं आहे, कारण थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण बेसनमध्ये जास्त पाणी सहन होत नाही त्याला, कारण लगेच हे होतं. म्हणून जसं आपल्याला हे होईल तशा प्र प्रकारे पाणी टाकायचं आहे आणि थोडं थोडं टाकूनच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करून कढई ठेवलेले, कढईमध्ये एक ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि ते बेसन मळलेलं ना त्याचा उंडा करून आपल्याला त्याची चपाती लाटून घेतल्यासारखं, चपातीसारखंच लाटून घ्यायचं आहे. कुणी तेल लावून घेतं, कुणी पीठ लावून घेतं. मी पीठ लावलेलं आहे, तेल पण लावून लाटून घेतात. तर झालेलं आहे आपलं चपाती लाटून. आता आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. ह्याला आदनवड्या असं म्हणतात आमच्याकडं. कोण कोण मसाला वडी म्हणतं, कोण आदनवडी म्हणतं, बऱ्याच प्रकारे नाव आहे ह्याला. तर चला मी आदनवड्या म्हणते, तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये सांगा. आता उकडायला ठेवलेलं आहे, हे झाकून ठेवूया. पाच दहा ते दहा मिनटामध्ये हे उकडून निघतं. अद्रक नव्हतं मी टाकलं, तिथं आलं टाकलेलं आहे वाटणामध्ये. आता हे बारीक वाटून घेऊया. आता हे ग्रेव्ही करायची आहे आपल्याला. वाटण वाटून घेतलेलं आहे, झालेलं आहे. तर आता आपल्याला गॅसकडे जायचं आहे की हे शिजलेले आहेत का वड्या बघायच्या आहेत. शिजलेले आहेत, आता काढून घेऊया.
अशा प्रकारे मी वड्या शिजवून घेते. कोण डायरेक्ट भाजीमध्येच टाकतं, कुणी असं उकडून घेऊन करतं. परत मी गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती कढई ठेवून तेल ओतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी जिरी मोहरी घातली, कढीपत्ता टाकला आणि वाटलेलं वाटण टाकलेलं आहे. आता मस्त ह्याला परतून घ्यायचं आहे. तेल निघेपर्यंत आपल्याला हे मस्त परतून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून ते पाणी ग्रेव्हीमध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला आणखीन परत हे करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये लाल तिखट, काळं तिखट टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ, हळद आणि धणापूड. तर हे साहित्य टाकलेलं आहे, कारण मसाले जास्त नाहीत त्याच्यामध्ये. गरम मसाला पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला. तर चला आता हे तेल सुटेपर्यंत झालेलं आहे. आपल्याला गरम पाणी करूनच घातलेलं आहे. गरम पाणी घाला आणि मस्त तर्री येते भाजीला. आता झालेले ह्याला उकळी आलेली आहे. तर हे उकडून घेतलेल्या वड्या आहेत ना, आपण त्या रस्स्यामध्ये टाकायच्या आहेत. आता ह्या अशा प्रकारे तर ह्याला उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवायचं, जास्त शिजवायचं नाही. तर इथे एक सिक्रेट आहे की मी डाळव्याचं पीठ वाटून घेते ना, तर त्यामध्ये पाणी घालून आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊया, कारण दाटसरपणा येतो थोडासा. तर झालेले आहे आपलं, हे बघा, बघू शकता मस्त उकडून निघालेले आहे, शिजून निघालेल्या वड्या होत्या, त्याला जास्त वेळ नाही शिजवायचं. झालेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता वरतून टाकायची आपल्याला कोथिंबीर. झालेली आहे भाजी आपली, हे बघा मस्त झालेली आहे. आता झाकून ठेवायचं आणि उतरून घ्यायचं आहे. तर आता ह्या ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती तवा ठेवायचा आहे. आता हे मी भाकरी करणार आहे. कुणी भाकरीबरोबर खातं, कुणी बाजरीच्या भाकरीबरोबर खातं, चपाती भाताबरोबर पण खूप छान लागते भाजी खायला, काही हरकत नाही. भाकरी पण करा, भाकरी कंटाळा आला असेल तर भात शिजून तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, ते काय हे नाही, खरंच खूप छान होते. तर तुम्ही नक्की करून बघा. आता हे पीठ मी हे केलेलं, कारण मी ह्याला चिरती ना भाकर, चिकन म्हणतात त्याला, चिकन येत नाही. तर मी तव्यावरतीच मी पाणी टाकलेलं होतं गरम करायला. पाणी उकळून घेऊन मी त्या पिठामध्ये घातलं. तर मग ते पीठ मी मळून घेतलेलं आहे, कारण भाकर चिरली ना की ते भाकर वरती तव्यापर्यंत जात नाही, म्हणून आपण ते चिकन करायचं आणि भाकरी बनवायची. तर एकदम मस्त होती भाकर. न येणाऱ्यांनी नक्की हे हे आहे टिप्स आहे असं समजा, तर टिप आहे, तर तुम्ही हे हे करून घ्या. तर झालेली आहे माझी भाकरी. आता मी भाकर तव्यावरती टाकते. बघा माझी भाकर मोडलेली नाही, तशीच मस्त गेलेली आहे. आता लावायचं आहे पाणी भाकरीला. भाकरीला पाणी लावून आपल्याला पलटून घ्यायची आहे भाकर. झालेली आहे भाकर, भाजलेली आहे. परत मी पालती घातली, मस्त एकदम टम फुगलेली आहे भाकर, बघा बघू शकता.
झालेली आहे आपली भाजी भाकरी. आता ताट करायचं आहे जेवण्यासाठी. तर मी भाजी वाढून घेते वाटीमध्ये, कांदा, लिंबू, भाकरी. तर कशी वाटली माझी रेसिपी ते मला कमेंटमध्ये सांगा. पहिल्यांदा रेसिपी ज्यांनी बघते त्यांनी मला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.